अभंग क्रमांक दोनशे सत्तावीस. माझे चित्त तुझे पायी राही ऐसे करी काही, धरोनिया बाही भवहातारी दातारा. चतुर तू शिरोमणी गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळ मणी धन्य तुची विठोबा. करी त्रिमिराचा नाश उदवी होऊनी प्रकाश, तोडी आशापाश करी वास हृदयी. पाहे गुंतलो नेनता माझी असो तुम्हा चिंता, तुका ठेवी माथा पायी आता राखावे. अर्थ, हे दातारा, दयाघना, माझे चित्त तुझ्या पायी राहीन असा काही तरी उपाय कर आणि माझे बाही म्हणजे हात धरून हा भवसागर तार. हे नारायण, तू चतुर शिरोमणी आहेस व लावण्याची खाण आहेस, सर्वांचा मुकुट मणी आहेस. हे विठोबा, तू धन्य आहेस. तू सर्व तिमिरांचा म्हणजे माझ्या अज्ञानरूपी अंधकाराचा नाश कर व माझ्या हृदयातच प्रकट हो, प्रकाशित हो व तेथील आशा पाश तोडून टाकून तू तेथेच म्हणजे माझ्या हृदयात वास कर. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, मी या प्रपंचात गुंतलो आहे. तुम्हाला माझी काळजी घ्यावी लागेल. मी तुमच्या चरणावर मस्तक ठेवतो आहे. तुम्ही मला तुमच्या चरणाशी आश्रय द्या.